तर पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांना सुद्धा शपथविधीसाठी बोलावण्यात आले. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धाईगुडे.
Pune आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी सर्वात मोठी बातमी आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. तर त्याचबरोबर ज्या ज्या खासदारांची मंत्रिपदावर वर्णी लागणार आहे अशा खासदारांना सकाळपासूनच पंतप्रधान कार्यालयातून संपर्क केला जातोय आणि Pune लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांना देखील पंतप्रधान कार्यालयातून संपर्क केला गेलेला आहे. आत्ताची ही सर्वात मोठी बातमी आहे आणि मुरलीधर मोहोळ यांची आता राज्यमंत्रीपदी वर्णी लागणार आहे. त्यामुळेच एकूणच पुण्यासाठी ही सर्वात मोठी बातमी आहे, कारण की मुरलीधर मोहोळ हे एक सामान्य नगरसेवक ते महापौर ते आता खासदार आणि राज्यमंत्रीपद असा मुरलीधर मोहोळ यांचा हा चढता आलेख आहे आणि पहिल्यांदाच निवडून येऊन देखील मुरलीधर मोहोळ यांना आता राज्यमंत्रीपदाची धुरा जी आहे ती द्यावी मिळणार आहे. त्यामुळे पुण्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.